पितृपक्षाची सुरुवात कुठून झाली? भाद्रपद पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंतचा काळ म्हणजे पितृपक्ष. या दिवसात श्राद्ध व तर्पण करून पूर्वजांना स्मरलं जातं. या परंपरेची सुरुवात कशी झाली? गरुड पुराण आणि महाभारतात वर्णन आहे की भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला श्राद्धाचं महत्त्व सांगितलं. त्यांनी सांगितलं की अत्री ऋषींनी सर्वप्रथम महर्षी निमी यांना श्राद्धाची माहिती दिली. मुलाच्या आकस्मिक मृत्यूने दुःखी झालेल्या निमी ऋषींनी पूर्वजांना आवाहन केलं. त्यावेळी पितर प्रकट झाले आणि म्हणाले, तुम्ही केलेलं हे पूजन आणि भोजन म्हणजेच पितृयज्ञ आहे. याच क्षणापासून श्राद्धाची परंपरा सुरू झाली आणि ती पुढे महाभारताच्या काळापासून आजपर्यंत चालत आली. काही पुराणात असंही वर्णन आहे की महाभारताच्या युद्धानंतर युधिष्ठिराने सर्व मृत सैनिकांचे अंत्यसंस्कार व श्राद्ध केले होते. तेव्हापासून ही परंपरा समाजात दृढ झाली. ही कथा आपल्याला शिकवते की श्राद्ध ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, ती आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची सर्वात मोठी संधी आहे.